नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या jui gadkari ही नवनवीन कारणामुळे चर्चेत येत असते. तर जुईचे फॅन्स तिच्या पर्सनल लाईफबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. तर आज आपण jui gadkariच्या आईला पाहणार आहोत. jui gadkari ही छोट्या पडद्यावरील एक लोकप्रिय चेहरा आहे. तिने पुढलं पाऊल या मालिकेमध्ये काम केले आणि याच मालिकेने तिला लोकप्रियता मिळवून दिली. सध्या ती आपल्याला सोशल मीडियावरही ॲक्टिव्ह असल्याचे पाहायला मिळत असते. तर ती करिअर बरोबरच तिच्या वैयक्तिक आयुष्यातील अपडेटही शेअर करत असते. आज संपूर्ण भारतभर मदर्स डे सेलिब्रेट करण्यात आला आणि जुईने सुद्धा आपल्या आईसोबत मदर्स डे सेलिब्रेट केला आणि त्याचे फोटो सुद्धा हिने इंस्टाग्रामवर आपल्या चाहत्यांसोबत शेअर केले. हे फोटो शेअर करत तिने तिच्या आईला मदर्स डे बद्दल शुभेच्छा दिल्या. जुईने शेअर केलेला फोटो पाहून तिच्या चाहत्यांनी भरभरून लाईक आणि कमेंट सुद्धा केले. मात्र या फोटोमध्ये जुईची आई तिची हुबेहूब कॉपी असल्याचे दिसत आहे आणि जुई ही मालिकांसोबतच सध्या सोशल मीडियाद्वारे सुद्धा प्रेक्षकांचे मन जिंकून घेत आहे. तुम्ही या अगोदर jui gadkariच्या आईला पाहिलं होतं का, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगावं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.